शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते आहे, संपूर्ण राज्याला बुधवारपर्यंत रेड अलर्ट जारी, मुसळधार पावसाचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते बीडमधून, बापाने शेतात उगवलेलं सोनं गोळा करण्यासाठी चिमुरडीची केवलवाणी धडपड, तीनशे गोणी कांदा पावसात भिजला. पुढली मोठी बातमी निघते आहे, धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाली तर मी राजीनामा देईन, छगन भुजबळांचं मोठं वक्तव्य. पुढली मोठी बातमी निघते आहे, गद्दारी करणाऱ्यांच्या माझ्या नजरेला नजर भिडवायची हिंमत नाही, खासदार संजय राऊत यांची शिंदेंवरती टीका. पुढली मोठी बातमी निघते आहे, नाशिक जिल्ह्यातील विविध भागात पावसाची दमदार हजेरी, नद्यांना पूर, घरात शिरले पाणी, शेतकरी मात्र हतबल. पुढली मोठी बातमी निघते आहे, लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दोन दिवसात जमा होणार. पुढली मोठी बातमी निघते आहे, पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे तातडीनं पंचनामे करा, मंत्री मकरंद पाटील यांचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, लवकरच मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होणार, शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, कृषी विभागाचं आवाहन. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पावसाचा धुमाकूळ, रस्त्यांना नद्याचं स्वरूप, भातासह कांदा शेतीचं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, बळीराजापुढं बनावट बियाण्यांचं संकट, कृषी विभागाकडून विशेष खबरदारी, भरारी पथकाची नियुक्ती, शेतकऱ्यांनाही आव्हान. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील पंच्याऐंशी तालुक्यांना अवकाळी पावसाचा फटका, बावीस हजार दोनशे तेहतीस हेक्टरवरील क्षेत्र बाधित. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे, केंद्र सरकारकडून तूर खरेदीला अठ्ठावीस मे पर्यंत मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, आता राज्यातील जमिनींची हिस्से वाटप मोजणी अवघ्या दोनशे रुपयात होणार, चंद्रशेखर बावनकुळेंचा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, दोन तासात नमो शेतकरी योजनेचे पैसे मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा होणार, तर शेतकऱ्यांच्या खात्यावर जूनच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.